हॅलो फ्रेंड्स, तर आज असलेल्या गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पासाठी आपण नैवेद्य मस्त असं उकडीचे मोदक बनवणार आहोत, तर तेही रव्याचे. तर मस्त असे उकडीचे रव्याचे मोदक पाहण्यासाठी राणी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण मस्त गोड गोड असे बाप्पासाठी मोदक बनवूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण गणपतीसाठी मोदक करणार आहोत रव्याचे. तर एक वाटी आपण रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा आपण तूप घालून घ्यायचे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. पूर्ण असं हाताला लागेल असं हे मिक्स करून घ्यायचे. हे पहा, असा मुटका झाला पाहिजे. पूर्ण असं तूप आपण रव्याला लावून घ्यायचे. त्यानंतर आपण इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे गरम, तर हे आपण मिक्स करून घेणार आहोत थोडं थोडं, जसं लागेल तसं. आणि छान असा घट्ट आपण गोळा मळून घेणार आहोत त्याचा. छान असा घट्ट गोळा मळून झालेला आहे, पाहू शकता. तर आता आपण हे एक अर्धा तास असंच आपण छान असा भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर एक अर्धा तास आपण वेट करूया, त्यानंतर आपण मोदक करणार आहोत. आपलं पीठ छान असं भिजेपर्यंत छान असं आपण इथे सारण बनवणार आहोत. इथे मी सुक्या खोबऱ्याचा छान असा मिक्सरला बारीक असं हे करून घेतलेलं आहे. तर आपण आता इथे कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे, तर हे छान असं परतून घेणार आहोत. तर हे छान असं तुपावरती भाजून घ्यायचं आहे खोबऱ्या खोबरं छान असं खरपूस तुपावरती खोबरं भाजलेलं आहे, पाहू शकता. तर ऑलरेडी ते मी पहिलं सारण थोडंसं करून ठेवलं होतं. ह्याच्यामध्ये सर्व आहे, खजूर आहे, त्यानंतर खोबरं, खारीक, सर्व म्हणजे ड्रायफ्रूट्ससुद्धा मी इथे बारीक करून घातले. ते वेलची पूड, जायफळ पावडर सर्व ह्याच्यात घातले. तर आता आपण ह्याच्यामध्ये मी डिंक पण थोडा घातलेला आहे, म्हणजे थोडक्यात लाडवाचंच सारण होतं. तर ह्याच्यातच आपण आता हे खोबरं आहे ते घालून घ्यायचे छान असं. तर पाहू शकता आपल्या इथे छान असं हे सारण तयार झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्येच आपण एक वाटी असं साखर घालून घेऊया, जेणेकरून कसं ह्या सारणामधली साखर जी आहे ती आपण मोदक खाताना दाताखाली येते तेव्हा खूप छान असं लागतं. तर जास्त साखर नाही घातलेली, अर्धी वाटी साखर घातलेली आहे, कारण ह्याच्यात भरपूर असं मी खजूर आहे त्यामुळे गोड लागणारच आहेत आपले मोदक छान असे. तर छान असं हे ते सारण तयार झाले. आता आपण आपलं पीठ भिजलेलं आहे का छान असं ते पाहून घेऊया. इथे पीठ पाहूया भिजलेलं आहे का. तर पाहू शकता आपले हे छान असं रव्याचं पीठ मस्त असं सॉफ्ट असं भिजलेलं आहे. तर इथे आपलं सारणसुद्धा तयार आहे. आता आपण इथे पोळपाट लाटणं घेतले आणि आता थोडंसं पिट्टी घेऊन आपण छान असं हे मोदक तयार करून घेऊया. आपण छान अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता अशी गोळी घेतलेले आहेत आपण. असे एकवीस मोदकाचे मी गोळे केले आहेत. तर आपण आता अशी पिट्टी लावून आपण छान असे लातुंबी लाटून घेऊया आणि त्यानंतर आपण मोदक आपण अशा लातुंब्या छान अशा लाटून घेतलेत. तर आपण आता ह्याच्यामध्ये हे जे आपण सारण केले ते आपण आता एक एक चमच असं घालणार आहोत. तर पाहू शकता सारणसुद्धा खूप छान असं झालेलं आहे. तर पहा, तर असं थोडं थोडं घालून आपण आता आता आपण हे मोदक ते करून घेऊया. पाहू शकता छान असे आपले मोदक आता तयार झालेले आहेत. पाहू शकता किती छान असे झालेले आहेत. हे मस्त असे रव्याचे आहेत. तर अशा प्रकारे सगळे आपण हे मोदक करून घेऊया. तर खूप सुंदर असे झालेले आहेत. ताटात ठेवून देऊया. तर रव्याचे हे मोदक आपण तळणार नाही आहोत, हे उकडणार आहोत आपण. खूप छान असे हे लागतात आणि बाप्पाचे उकडीचेच मोदक आवडीचे असतात. तर अशा प्रकारे आपण आता सर्व करून घेऊया. प्रकारे सर्व मोदक आपले एकवीसच्या एकवीस तयार झालेले आहेत. तर आपण इथं उकडीसाठी इथे पाणी घेतले एक ग्लास आणि त्यानंतर इथे चाळण अशी वर ठेवले. चाळणीला छान असं तुपाचा हात लावलेला आहे आणि बाप्पांचे गणपती आता उकडीचे आपण इथे ठेवून देऊया. तर मस्त असे छोटे छोटे एकवीस असे मोदक झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. आणि उकडल्यानंतर तर वा वा. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बाप्पासाठी मोदक करा, उकडीचे मोदक. तळणीचे तर आपण नेहमीच खातो, पण उकडीचे खूप छान आणि बाप्पाला पण खूप आवडतात. तर बाप्पाच्याच आवडीचं आपण इथे करायला पाहिजे ना. तर मस्त असे आपले उकडीचे इथे मोदक आपण इथे घालून घेतोय. तर झाला, आता आपण गॅस ऑन करूया आणि आता आपण इथं गॅस ऑन करायचा आहे. आणि आता आपण पातेलं ठेवून देऊया. त्यानंतर हे ठेवूया आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचे आपण आता. तर आता झाकण ठेवून दिले आणि वीस मिनटं वेट करूया आपण. ते आपले वीस मिनटं झालेत आणि पाहू शकता आपले छान असे उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. तर आपण गॅस ऑफ केलेला आहे आणि आता आपण हे पाहू शकता थोडेसे आपण थंड होऊन देऊया आणि लगेच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच बाप्पासाठी मोदक करून पहा. अगदी उकडीचे मोदक हे पाहू शकता किती छान असे उकडले गेलेले आहेत, मस्त झालेले आहेत. तर आता एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे डिश घेतली आहे आणि आता आपण छान असे मोदक डिशमध्ये काढून घेऊया. किती सुंदर झालेले आहेत. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून पहा. रव्याचे रव्याचे मस्त असे मोदक, उकडीचे मोदक. तर नक्कीच ट्राय करून पहा ही रेसिपी.
तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बाप्पाचे आता आगमन होणार आहे आणि बाप्पासाठी छान असा गोड मोदकाचा, उकडलेल्या मोदकांचा नैवेद्य आपण इथे तयार आहे. तर आपण आता हा नैवेद्य बाप्पाला दाखवून घेणार आहोत. पाहू शकता मस्त असे मोदक झालेले आहेत. तर चला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you so much. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओ सहित. तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. Thank you so much. Om प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा.
लाख पीक स्वतःला. लाख पीक स्वतः. हा ना?
ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
त्याने पण तो खर्च नसले पाहिजे, काय उपयोग नव्हता त्याचा.
नैवेद्य समर्पयामि.